नमस्कार आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी एकादशीचा उपवास कधी सोडावा तसेच कोणता मंत्र म्हणावा कोणता पदार्थ खाऊन हा उपवास सोडला पाहिजे उपवास सोडताना आपण कोणत्या भाज्या चुकेही खायच्या नाही याबद्दलची सर्व माहिती सांगणार आहे पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा कमेंट मध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय ना महालयाला विसरू नका आपण सर्वांनी आषाढी एकादशीचा उपवास केला भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या छोट्या छोट्या चुका ह्या हो होऊन जातात जर आपल्याकडून या काही चुका झाल्या तर आपण उपवास व्रत केला तर त्याचे फळे आपल्याला मिळत नाही त्यामुळे आपण उपवास सोडताना देखील काही गोष्टींची काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे एकादशीला उपवास करण्याची प्रामुख्याने दोन प्रकार आहेत त्याला स्मार्थ आणि भागवत असं म्हणलं जातं बहुतांशी वारकरी मंडळी भागवत वार पद्मती पाळतात तर मूर्तींना मानणारे स्मार्थ एकादशी व्रत करतात वारकऱ्यांमध्ये आषाढी आणि कार्तिकी एकादशीचे फार महत्व आहे या दोन्ही दिवशी पंढरपूरला वारकऱ्यांची गर्दी असते एकादशीच्या दिवशी विठिवरायाचं आणि रुक्मिणी मातेचे दर्शन घेणं फार पुण्याचं मानलं जातं त्यामुळे अशा आषाढीला लाखो वारकरी विठुरायाचं दर्शन घेण्यासाठी जातात तर आता आपण एकादशीचा उपवास अगदी सकाळी करायचा आहे आणि संध्याकाळी देखील आपल्याला उपवास करायचा आहे पण हा उपवास आपल्याला द्वादशीला सोडायचा आहे द्वादशीला बारसे देखील म्हणतात एकादशीचा उपवास बहुतांशी दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीला सोडला जातो परंतु द्वादशीच्या सूर्योदयानंतर द्वादशीचा चौथा भाग तिथीनुसार येत असेल तर त्या काळात उपवास सोडू नये असं शास्त्रात सांगितलं जातं हा तिथी वास वासराचा काळ संपल्यानंतरच उपवास सोडावा हा काळ पंचागत दिलेला असतो द्वादशीला वारकरी संप्रदायात खूप मोठं महत्व असतं या दिवशी भागवत प्रकट झाल्याची मान्यता असून बार्शीतील भगवंत मंदिरात शेकडो वर्षांपासून भगवंत प्रकट उत्सव साजरा होत असतो एकादशीचा उपवास केल्यानंतर वारकरी द्वादशीच्या पारण्याला म्हणजेच उपवास सोडण्याला सोडायला बार्शी येथील भगवंताच्या दर्शनाला जातात आणि उपवास सोडतात तर आता आपण या उपवास कधी सोडावा कोणत्या वेळेमध्ये सोडावा तसेच भाजी कोणती खावी याबद्दलची सर्व माहिती जाणून घेऊया आता हा आषाढी एकादशीचा उपवास सोडण्यासाठीचा शुभ मुहूर्त हा सकाळी पाच वाजून एकोणतीस मिनिटापासून म्हणजे द्वादशीच्या दुसऱ्या दिवशी म्हणजे सोमवार पहाटे एकोणतीस मिनिटापासून ते सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांपर्यंत हा शुभ मुहूर्त आहे तुम्ही या काळामध्ये उपवास सोडू शकता पण आता जर आपल्याला या काळामध्ये उपवास सोडणे शक्य नसेल तर तुम्ही तुमचं काम उरकल्यानंतर तुम्ही जेवण कर, करता तेव्हा जरी उपवास सोडला तरी पण चालेल आता उपवास सोडताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची आहे ते म्हणजे उपवास सोडताना आपण त्यामध्ये कांदा लसून हा वर्ज ठेवायचा आहे तामसिक आहारांचे आपण सेवन करायचे नाही तसेच आपण यामध्ये वांगेची भाजी देखील घ्यायची नाही उपवास सोडताना वांगेची भाजी खायची नाही तसेच घेवड्याची भाजी देखील आपण उपवास सोडताना चुकूनही घ्यायची नाही मग घेवडा असेल किंवा वाला असेल यांची भाजी आपण उपवास सोडताना सेवन करायची नाही शक्यतो तरी उपवासोडताना तिखट भाज्यांची सेवन करू नये मग आपण उपवा सोडताना जो काही पदार्थ तुम्हाला बनवायचा आहे तो गोडस पदार्थ बनवावा असे म्हणतात मग तुम्ही अगदी पुरी बनवू शकता किंवा पुरणपोळी बनवू शकता पण आपल्याला गोडस पदार्थ हा उपासणी बनवायचा आहे आता उपवासोडतानी प्रथम आपण जो काही नैवेद्य बनवणार आहोत तो आपल्याला भगवान विष्णू समोर ठेवायचा आहे जसं आपण जी काही पहिली पोळी बनवणार आहोत ती आपल्याला गोमातेला खाऊ घालायची आहे आता तुमच्या इथे जवळ जर कुठे गोमाता असेल तर गोमातेला तुम्ही ही पोळी खायला देऊ शकता गोमातेला शक्यतो तरी हातातून चपाती देण्याचा प्रयत्न करा गोमातेने जर तुमचा हात चाटला तर तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य प्राप्त होईल आणि जर असे करणे शक्य नसेल तर गोमातेच्या जवळ फक्त तुम्ही चपाती ठेवावी गोमातेच्या पायावरती पाणी घालावं गोमातेला हळदी कुंकू अर्पण करावं आणि गोमातेमध्ये तेहतीस कोटी देवतांचं वास्तव्य असतं त्यामुळे आपण गोमातेचं दर्शन घ्यावं तुमची इच्छित मनोकामना एखादी असेल तर तुमची कठीणातली कठीण कोणती इच्छा असेल ती पूर्ण होत नसेल ती देखील तुम्ही गोमातेला सांगायची आहे किंवा कोणती अडचणी अडथळे असतील तर ते देखील तुम्ही सांगू शकता आता ज्यांच्या इथे गोमाता नसेल तर त्यांनी काय करावे त्यांनी तो नैवेद्य देवापुढे थोडा वेळ ठेवायचा आहे मग अगदी पंधरा मिनिटे किंवा वीस मिनिटे तुम्ही देवापुढे ठेवू शकता त्यानंतर आपण हा ग्रहण केला तरी पण चालेल आता आपण उपवास एका भाजीचे सेवन करायचे आहे अगोदरच्या काळापासून जेव्हा आपले आजी आजोबा उपवास करायचे तेव्हा ते एकादश झाल्यानंतर द्वादशीला हीच भाजी खाऊन उपवास सोडायचे मग आपल्याला देखील ही भाजी उपवास सोडताना खायचीच आहे आता या भाजीला वाघाट्याची भाजी किंवा वाघाटीची भाजी किंवा वाघुटेची भाजी असेही म्हणतात ही एक प्रकारची रान भाजी आहे जेव्हा आषाढ महिना असतो त्यामध्येच ही रानभाजी येत असते त्यामुळे उपवास सोडताना ही भाजी खाल्ली जाते तुम्ही जर आज बाजारामध्ये गेला तर तुम्हाला सहजपणे ही भाजी मिळून जाईल कारण की आषाढी का ज्या दिवशीच विकण्यासाठी असते उपवास सोडताना आपण ही भाजी खाऊन उपवास सोडला तर आपल्याला उपवासाचे पूर्ण फळ मिळते असे देखील म्हणतात पण जर तुम्हाला ही भाजी बनवणे माहित नसेल तर तुम्ही वर बघून देखील ही भाजी बनवू शकता तसंच आपल्याला जर ही भाजी मिळाली नाही तर आपण कोणती भाजी बनवायची मग तुम्ही मेथीची भाजी देखील बनवू शकता किंवा कोणताही गोड पदार्थ आपण बनवायचा आहे गोड पदार्थ खाऊनच मग आपण हा उपवास सोडायचा आहे तसंच उपवास सोडताना आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे तो मंत्र म्हणजे ओम नमो नारायणा नमः ओम नमो नारायणा नमः हा मंत्र आपण उपवास सोडताना म्हणायचा आहे एकवीस वेळा आपण हा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर आपण उपवास सोडायचा आहे तसेच आपण एकादशीचे दुसऱ्या दिवशी म्हणजे द्वादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना प्रसाद अर्पण करायचा आहे मग त्यामध्ये तुम्ही शिरा देखील अर्पण करू शकता आणि शिरा देखील जेव्हा आपल्याला उपवास सोडायचा असेल तेव्हा आपण ग्रहण करू शकता तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आषाढी कदशीचा उपवास कधी सोडावा तसेच सोडताना कोणता मंत्र बनावा कोणत्या पदार्थ खाऊन हा उपवास सोडला पाहिजे तसेच उपवास सोडतानी आपण कोणत्या भाज्या चुकूनही खायच्या नाही हे सांगितलं आहे कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा धन्यवाद